नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायती असतात आणि ग्रामपंचायती या वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया, एखादं बेकायदेशीर कृत्य गावातल्या कुणी केलं तर ग्रामपंचायती त्यांच्यावर कारवाई करत असते. उदाहरणार्थ ग्रामपंचायतच्या जागेवर अतिक्रमण केलं, उदाहरणार्थ रस्त्यावर अतिक्रमण केलं किंवा उदाहरणार्थ ग्रामपंचायतचं काही जागा गायरान असेल त्याचा वापर बेकायदेशीररित्या केला किंवा अशा अन्य प्रकारच्या ज्या बेकायदेशीर गोष्टी असतात जे गावातले लोक करतात, तर त्या गोष्टीच्या विरुद्ध ग्रामपंचायत ॲक्शन घेत असते. तुमचा जी जागा आहे ती अतिक्रमित आहे, ती ताबडतोब तुम्ही काढून घ्या, अन्यथा आम्ही ती अतिक्रमण काढून टाकू, अशा स्वरूपाची नोटीससुद्धा ग्रामपंचायत पाठवते. आणि आपलं म्हणणं असं असतं की ही जी जागा आहे ती माझ्या स्वतःच्या मालकीची आहे, त्याचा उतारा माझ्याकडे आहे, मी कोणत्याही ग्रामपंचायतच्या जागेवर अतिक्रमण केलेलं नाही, मी कुठेही रस्त्यावर अतिक्रमण केलेलं नाही किंवा ग्रामपंचायतने जे ॲक्शन आहे ग्रामपंचायत घेणार आहे आपल्या विरुद्ध, तर तशा प्रकारचं कुठलंही कृत्य जे आहे ते मी केलेलं नाही. परंतु ग्रामपंचायत जेव्हा अशा प्रकारची नोटीस देते किंवा ग्रामपंचायत अशा प्रकारची कोणते कृत्य करणार आहे असं आपल्याला वाटतं, त्यावेळी आपण माननीय न्यायालयामध्ये जाऊन ग्रामपंचायतच्या विरुद्ध दावा दाखल करू शकतो. दिवाणी न्यायालयाला ग्रामपंचायतच्या विरुद्धचे दावे दाखल करून चालवून न्यायनिर्णय देण्याचे अधिकार आहेत. परंतु ह्याच्यामध्ये एक अडचण अशी आहे मित्रांनो की जर का आपल्याला ग्रामपंचायतच्या विरुद्ध एखादा दावा दाखल करायचा असेल तर ग्रामपंचायत ॲक्टप्रमाणे कलम 180 प्रमाणे आपल्याला ग्रामपंचायतला नोटीस द्यावी लागते आणि ग्रामपंचायतला नोटीस देऊन आपल्याला नोटीस पिरियड जो आहे त्या नोटीस पिरियडपर्यंत आपल्याला थांबावं लागतं. त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेला आहे की ग्रामपंचायतच्या नोटीसच्या अनुषंगानं की ग्रामपंचायतला नोटीस कशी द्यावी लागते, त्याचं काय फॉर्मॅट आहे, त्याबद्दल आपला एक सविस्तर व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्यामुळे त्याच्या खोलामध्ये न जाता आपण माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या एका न्यायनिर्णयाचा या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि ग्रामपंचायत जेव्हा अशी एखादी ॲक्शन आपल्या विरुद्ध घेणार असते, ती ॲक्शन ही इमिजिएट घेणार असते आणि आपल्याला ग्रामपंचायतला नोटीस देऊन ग्रामपंचायतच्या त्या नोटीसचा कालावधी पूर्ण होईपर्यंत ग्रामपंचायत ती ॲक्शन घेऊन म्हणजे आपलं इतकं सगळं नुकसान होणार असतं. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं, तर आपल्याला या नोटीसला बायपास करून जाता येईल का? आणि ही नोटीस जी आहे ही नोटीस न देता आपल्याला ग्रामपंचायतच्या विरुद्ध दावा दाखल करून अर्जंट जे रिलीफ आहेत मेहरबान कोर्टाकडून ते मागता येतील का? जसं की आपल्याला मनाई मागायची असेल तुर्तातूर्त की माझ्या बांधकाम जे आहे ते ग्रामपंचायतीने पाडू नये अशी तुर्तातूर्त ताकीद देण्यात यावी दावा दाखल करून निरंतर ताकिदीचा, तर त्याच्यामध्ये इंटरिम रिलीफ जे आहेत ते आपल्याला इमिजिएट पाहिजे असतात, ज्याला आपण ग्रामीण भाषेमध्ये स्टे असं सुद्धा म्हणतो. तर किंवा एखादी नोटीस दिलेली असेल तर ती नोटीस जी आहे ती त्यांनी त्या नोटिशीची अंमलबजावणी करू नये अशी त्यांना निरंतर ताकीद देण्यात यावी, अशा स्वरूपाची आपल्याला दाद मागायची असते. मग हे सगळं अर्जंट करायचं असतं आणि ही नोटीस तर आपल्याला कायद्याने दिली पाहिजे आणि नोटीस दिल्याशिवाय दावा चालत नाही असं तर कायदा सांगतो. यावेळी मित्रांनो दोन गोष्टी आहेत. जर अशा प्रकारे अर्जंट एखादी बाब असेल आणि आपल्याला एखादा अर्जंट रिलीफ, अर्जंट दाद मेहरबान कोर्टाकडून मागायची असेल, ती ग्रामपंचायतच्या विरुद्ध मागायची असेल तर आपण नोटीस डिस्पेन्स विथचा एक अर्ज देऊ शकतो. म्हणजे आपण माननीय न्यायालयाकडे दावा दाखल करत असताना एक अर्ज देऊ शकतो की ग्रामपंचायत ऍक्टच्या कलम 180 प्रमाणे ग्रामपंचायतला नोटीस देणे कंपल्सरी आहे, हे आम्हाला मान्य आहे, परंतु ग्रामपंचायत ही अर्जंट अशी ॲक्शन घेत आहे आणि त्यामुळं आम्ही जर ग्रामपंचायतला नोटीस दिली आणि नोटीसच्या कालावधीपर्यंत वाट बघत बसलो तर आमचं असं असं कधीही न भरून येणारं नुकसान होणार आहे. आमच्याकडे ही ही कागदपत्र आहेत, आमचे हे हे राईट्स आहेत आणि आम्हाला केस चांगली आहे, त्यामुळं ही नोटीस डिस्पेन्स विथ करावी, म्हणजे नोटीस रद्द करावी आणि आम्हाला दावा दाखल करण्यास परवानगी द्यावी. तो अर्ज दाखल केल्यानंतर आपल्याला त्यावर युक्तिवाद करावा लागतो. माननीय न्यायालयाला आपला नोटीस न देता दावा दाखल केल्यानंतर काय नुकसान होणार आहे, म्हणजे जर दावा दाखल नाही केला तर काय स्वरूपाचं नुकसान होणार आहे हे माननीय न्यायालयाला आपल्याला पटवून द्यावं लागतं आणि ते माननीय न्यायालयाला पटलं तर माननीय न्यायालय हे नोटीस डिस्पेन्स विथ करून आपल्याला दावा दाखल करण्याचे आणि त्या दाव्यातल्या इंटरिम अर्जावर युक्तिवाद करण्याची परवानगी देतात. हा एक भाग झाला. परंतु एखादी अशी ॲक्शन आहे की ॲक्शन ॲप्रिहेंडेड, म्हणजे ग्रामपंचायतनं एखादी गोष्ट केलेली नाही, करण्याची शक्यता आहे, तर करण्याची शक्यता असेल तर नोटीस देणं कंपल्सरी आहे का? नोटीस ही द्यावीच लागते का? आणि डिस्पेन्स विथ तरी करण्याची गरज आहे का? या अनुषंगानं आपण माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णय पाहणार आहोत आणि तो न्यायनिर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर बेंचचा आहे. त्याच्यामध्ये जे अपेलंट होते ते अपेलंट होते ग्रामपंचायत कुही व इतर आणि रिस्पॉन्डंट होते विजयकुमार राधेश्याम भोलाटिया. विजयकुमार राधेश्याम भोलाटिया हे रिस्पॉन्डंट होते, अपेलंट होते ग्रामपंचायत कुही व इतर. आणि हा जो न्यायनिर्णय आहे हा न्यायनिर्णयाच्या म्हणजे जे CRA number आहे त्याचा 4786 आणि त्याची निकालाची तारीख आहे 4/3/86. यामध्ये हा न्यायनिर्णय 1986 महाराष्ट्र लॉ जर्नल 618 बॉम्बे यावर रिपोर्टेड सुद्धा झाले. या न्यायनिर्णयामध्ये असा मुद्दा माननीय कोर्टापुढे निघालेला होता की ग्रामपंचायत एखादी ॲक्शन घेणार आहे फ्युचरमध्ये, भविष्यकाळामध्ये, ॲक्शन ॲप्रिहेंडेड म्हणजे अशा प्रकारचे ॲक्शन घेण्याची शक्यता ग्रामपंचायत आहे, तर त्या परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतला नोटीस द्यावी लागेल का? तर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की ॲक्शन ॲप्रिहेंडेड म्हणजे ज्या फ्युचर ॲक्शन्स आहेत की ग्रामपंचायतने अजून एखादी गोष्ट केलेली नाही, केलेली असेल तर ती रद्द करून मागण्यासाठी नोटीस द्यावी लागेल ग्रामपंचायतला संधी देण्यासाठी. परंतु जी गोष्ट ग्रामपंचायतने अजून केलेली नाही, करण्याची शक्यता आहे, तर त्याच्यासाठी जे आहे ते कलम 180ची नोटीस जी आहे ग्रामपंचायत ॲक्टमधील, तर ती देण्याची गरज नाही, असं जे आहे तो हा न्याय निर्णय आहे. तर हा न्याय निर्णय अर्जंट दावे दाखल करून नोटीस न देता फ्युचर ॲक्शन ग्रामपंचायत काही घेणार असेल तर अर्जंट दावे दाखल करण्यासाठी निश्चितपणे उपयोगी पडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि या व्हिडिओच्या खाली आपल्याला एक कलरच्या बटन मिळेल हाईप नावाचं, तर त्याला आपण क्लिक करा. कोणतेही पैसे त्यासाठी द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो नसेल अद्याप आपण केलेलं आमच्या प्रोफाईलला, पेजेसला, तर फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. वंदे मातरम.